नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कलिंगडचं ज्यूस बघतोय. हे कलिंगडच्या ज्यूसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, विटॅमिन्स असतात. आपण कलिंगडचं ज्यूस पिलं तर आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल तर ती भरून निघते. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी अर्ध कलिंगड घेतलं आहे, काळं मीठ घेतलं आहे, एक लिंबू घेतला आहे आणि साखर घेतले. तर आता आपण सुरुवात करूया. इथे कलिंगड मी कापून घेते बघा. आपल्याला जितके हवे तेवढे कलिंगड कापून घ्यायचं. करायला सोपे आहे कलिंगडचं ज्यूस बनवायला, फार अवघड नाही आहे आणि लवकर तयार होतं. कलिंगडाच्या बिया तर सर्वात काढून घ्यायच्या, जेवढ्या बिया निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या. नंतर असं याचे बारीक पीस करून घ्यायचे. आणि हा हिरवा भाग काढून टाकायचा. अशाच प्रकारे सर्व कापून घ्यायचे. बारीक बारीक पीस करून घ्यायचे. इथे हे लहान लहान छोटे छोटे तुकडे करून घेऊया लाल कलिंगडाचे. इथे मी कलिंगडाचे बारीक तुकडे करून घेतलेत. आता हे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेऊया. बर्फाचे 2 खडे टाकूया. 1 चमचा साखर घेते. कलिंगड आपलं गोड असतं त्यामुळे साखर कमीच घ्यायची. चवीपुरतं मीठ घेते, काळं मीठ आहे हे. आणि लिंबू आपण एक पिळून घेऊया याच्यामध्ये. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. असं हे आंबट गोड कलिंगडचं ज्यूस आपलं छान टेस्टी होतं, चवीलाही छान लागतं.
आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया हे. इथे मी गाळणी घेतले, ह्याच्यात आपण गाळून घेऊया. ह्याच्यामध्ये लवकर होतं गाळून. जास्त वेळ नाही लागत. मिक्सरमध्ये पण कलिंगड बारीक करायला 2च मिनिटामध्ये कलिंगड बारीक होतं आणि गाळायलाही जास्त वेळ नाही लागत. त्याच्यामध्ये आपण असं गाळून घेतले की कलिंगडच्या बिया काय चोथा असेल तर तो निघून जातो. कलिंगड ज्यूस आपला गाळून झालं आहे. हे बघा, याच्यामध्ये बिया आणि चोथा काय असेल तर निघतो तो गाळल्यामुळे. आता आपण हे ग्लासामध्ये ओतून घेऊया. आपलं कलिंगडचं ज्यूस तयार झालं आहे. कलिंगडच्या लहान लहान फोडी मी अशा कापून घेतलेत बारीक बारीक. ज्यूस पिताना आपल्या दाताखाली बारीक कलिंगडचे तुकडे आले तर ते खायला छान वाटतं. बर्फाची मला पाहिजे असेल तर याच्यात टाकून घ्या. असं आपलं कलिंगडचं ज्यूस तयार झाले. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगडचं ज्यूस प्यायला काही मजाच असते. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.